चैत्र मासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला. साऱ्या नगरी हो आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरी हो आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका हो बाळाला लावा. दृष्ट काढी अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढी अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर, पाहण्या त्याचे सुंदर रूप. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जन हर्षे पाहून मुख. गाली हासे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. गाली हासे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ. तेजस्वी दिसे रूप सुंदर, जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी दिसे रूप सुंदर, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहून लीला, आशिष देती देव महाबलीला. कौतुक बाळाचे नारद मुनींना, जो बाळा जो जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनींना, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगरी, सुकुमार बाळाची चाले हो चर्चा. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बाळ तान्हुले, खोडकर खट्याळ खोड्या हो करे. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी करे नवलाई, लीला पाहे अंजना आई. निजवन्या बाळा गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. निजवन्या बाळा गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी ईशस्तवन श्रवण करी केशरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी केली आरास, बाळाला केला वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी आई अंजनी रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो.